धाडसी मुले. एक खूप घनदाट जंगल होतं. एवढं घनदाट की तिथे सूर्याची किरणही सकाळी दहा नंतरच पोहोचत असावीत. अशा या जंगलात जाण्याचं धाडस सहसा कोणीच करत नसे. याच जंगलाला लागून एक गाव होतं. तिथे वीर नावाचा एक मुलगा आपल्या आईवडिलांसोबत राहत होता. तर हा वीर लहानाचा मोठा झाला तो ते जंगल पाहत आणि त्याविषयीच्या कथा ऐकत. त्यामुळे त्याला या जंगलाविषयी खूप उत्सुकता होती. तो शाळेत शिकत असल्यामुळे त्याचा जंगलाबद्दलच्या अफवांवर, कथांवर विश्वास बसत नसे. तो नव्या विचारांचा होता. त्याचा भूतांवर किंवा अंधश्रद्धेवरती विश्वास नव्हता. एके दिवशी त्याने आपल्या मित्रांना या जंगलाविषयी विचारलं, या जंगलात खरंच कुणीतरी असेल का रे? तेव्हा त्याचे मित्र म्हणाले, आता कोण गेले तिथे, लोक सांगतात ते आपण ऐकतो. ते खरं आहे की नाही तेही माहीत नाही. मग वीर म्हणाला, आपण सगळे जाऊन बघायचं का? हे ऐकून सगळे घाबरले. नाही नाही म्हणू लागले. तेव्हा वीर म्हणाला, अरे घाबरताय कशाला? शिवाजी राजांच्या शौर्याची आठवण नाही का? अरे आपण शूर असायला हवं, भूतबीत काही नसतं असं गुरुजींनी आपल्याला सांगितलं होतं, आठवत नाही का? भरपूर समजवल्यानंतर मग वीरचे सगळे मित्र जंगलात यायला तयार झाले. जंगलात जाण्याचा एक दिवस ठरला. सगळे तयारीनिशी त्या जंगलापाशी पोहोचले. धीर एकवटून त्यांनी जंगलात प्रवेश केला. एवढ्या रणरणत्या उन्हातही त्या जंगलात संध्याकाळ झाल्यासारखी वाटत होती. वातावरण अत्यंत गार वाटत होतं. वीर हुशार होता. त्याने जंगलात जाण्याआधी पूर्वतयारी केली होती. तिथे जंगली जनावरांपासून संरक्षण करण्यासाठी त्याने मशाल बनवली होती. मशालीला जनावरे घाबरतात हे त्याने त्याच्या आईकडून ऐकलं होतं. त्याने मशाल पेटवली आणि सगळे ते चालू लागले. जंगल पावलागणिक दाट होत होतं. अचानक डरकाळीचा आवाज आला. वाघ असेल, वीर म्हणाला. ते ऐकून बाकीच्यांच्या काळजाचं पाणी झालं. तितक्यात तो वाघच समोर उभा ठाकला. सगळे अत्यंत घाबरले होते. पण वीरने हुशारी दाखवली. त्याने पटकन सावध होती ती जळती मशाल पायाखालच्या काट्याकुट्यांवर, पालापाचोळ्यांवर टाकली. वाघ ती आग पाहून पळून गेला. इकडे धुराच्या पडद्याआड वीर आणि मित्रमंडळींनीही पळून जायला संधी मिळाली. अशा प्रकारे त्या भयान जंगलातून या शूरवीर मुलांनी मार्ग काढला. तात्पर्य, परिस्थिती कशीही असली तरीही त्यातून मार्ग काढता आला पाहिजे. धन्यवाद.